सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा एक व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता, ज्याच्यामध्ये CP Mumbai boys कॉन्स्टेबलचं नेक्स्ट सत्र कधी चालू होईल त्याची इन्फॉर्मेशन पूर्ण दिलेली आहे. मुलींचं कॉन्स्टेबलचं CP मुंबईचं शेवटची संधी कधी भेटेल याच्यावरती पण इन्फॉर्मेशन, त्याचबरोबर पाठीमागच्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या सुद्धा थोडक्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत. त्यामध्ये परत पुणे कारागृहाचं ग्राउंड कधी सुरू होईल याचे सुद्धा पूर्ण विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर आत्ताच विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि then मग तुम्ही तो व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासाठी खूप मोठ्या असतील, त्या गोष्टींचा विचार करून तुमच्यापर्यंत वारंवार महत्त्वाचे कंटेंट घेऊन येत असतो. सो आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जे की शेवटची संधी आहे सर, ती शेवटची संधी कशा पद्धतीने मिळते, सगळ्यांना मिळते का की त्याच्यावरती काही वेगळा विषय आहे, किंवा कशा पद्धतीनं त्यांना संपर्क करायचा किंवा कशा पद्धतीनं त्यांना मेल करायचं किंवा कशा पद्धतीनं संधी भेटणार, याविषयी आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर एकंदरीत बघायला गेलं तर महाराष्ट्रातील पोलीस भरती जवळजवळ 60% ही पूर्ण झालेली आहे. उर्वरित 40% भरतीमध्ये 30% मुंबई पोलीस आहे आणि 10% अदर जिल्हा, बाकी जिल्ह्यातले छोटे छोटे लहान घटक उरलेले आहेत, जसे की कारागृह, जेल कारागृह असेल, नंतर थोडक्यात पेपर लेखी वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या फक्त राहिलेल्या आहेत. नसेल तर भरपूर प्रमाणात नियुक्ती जॉईनिंग बिनिंग थोड्या दिवसामध्ये भेटेल, कागदपत्र तपासणी चालू आहे, मेडिकल काही ठिकाणी चालू आहे. अशा पद्धतीने पोलीस भरती शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. फक्त मुंबई पोलीस थोडंसं मागच आहे, थोडंसं मागच आहे, कारण की जास्त अर्ज, जास्त जागा, जास्त वेळ लागणार, हे त्रिकालवादी सत्य आहे. सो बघायला गेलं तर शेवटची संधीचा विषय, जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं की सर अशा पद्धतीने आहे, खूप मुलं घाबरून गेलेत, याच्यामध्ये खूप मुली सुद्धा घाबरून गेलेत की सर आम्हाला कळतच नाही, आम्हाला संधी भेटणार आहे की नाही काय माहीत नाही, त्यामुळे जीव वर खाली होतोय, आम्हाला संधी भेटणार आहे का नाही विषय. तर तुम्ही बघायला गेलं तर ज्यावेळी पोलीस भरती सुरू झाली त्याच्या अगोदर संपूर्ण महाराष्ट्राने आवाज उठवलेला होता, वेगवेगळ्या संघटना होत्या, वेगवेगळे कोचिंग होते, आम्ही युट्यूबच्या माध्यमातून आवाज उठवत होतो की आम्हाला ही पोलीस भरती पावसाळ्यामध्ये नको आहे, बरोबर आहे. त्याचं कारणही वेगळ्या पद्धतीने होतं, कारण की सर्वांना समान न्याय या पोलीस भरती भेटलेला नाहीये. 4 मुलांचा दुर्दैवी अंत झालेला आहे, काही मुलांचे हात मोडलेत, काही मुलींचे पाय मोडलेत, या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. अजून सुद्धा CP मुंबईला तुम्ही बघायला गेलं तर अतिशय वेगळी दुर्दैवी अवस्था आपल्या मुला मुलींच्या असलेली दिसून येते. त्यामुळे खूप महत्वाची गोष्ट आहे की ही जी शेवटची संधी आहे ती कशा पद्धतीने भेटते किंवा भेटणार आहे की नाही भेटणार, हे ज्या मुलांच्या डोक्यांमधले प्रश्न आहेत ते तुम्ही जर बघायला गेलं तर ज्यावेळी तुमचे ह्यामध्ये 2-3 ज्या शक्यता त्यांनी सांगितल्या ती तशीच पद्धतीने रिझन पाहिजे लक्षात ठेवायचं. काही पद्धतीने सर्वांना संधी द्यायला आल्यात, पण काही मुलं काय करल्यात मुद्दामून जाणून बुजून काय करल्यात, मुद्दामून शेवटी चान्स मिळतोय म्हणून मुलं काय करल्यात ग्राउंड चुकाल्यात.
पण लक्षात घ्या, जर ही घटना जर शासनाची किंवा डिपार्टमेंटच्या लक्षात आली की मुलं मुद्दामून ग्राउंड चुकवालेत तर तुमच्यावरती वेगळा विषय होऊ शकतो, लक्षात ठेवायचं. जर तुम्ही त्या 3-4 शक्यतामध्ये बसत असाल तर तुम्हाला ग्राउंड देता येईल, पण तुम्ही मुद्दामून जर ग्राउंड द्यायचं टाळत असाल, शेवटी कमी मुलं असतात, ग्राउंडला मार्क चांगले मिळू शकतात, स्पेस मिळू शकतं. अशा हुशारवादी बनायला गेला आणि डिपार्टमेंटच्या डोक्यात जर हे प्रश्न आले तर मग तुमचं अवघड होणार, एवढं लक्षात ठेवायचं. आता शासनानं काय सांगितलं होतं, डिपार्टमेंटनं काय सांगितलं होतं, हे फक्त नियम मुंबई पोलीस सोडून सगळ्यांना लागू झाला, मुंबई पोलीसला हा नियम लागू झालेला नाहीये. तर मग डिपार्टमेंटनं काय सांगितलं किंवा गृह विभागानं काय सांगितलं किंवा गृहराज्यमंत्र्यांनी काय सांगितलं, जे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत फडणवीस यांनी, तर फडणवीस यांनी काय सांगितलं, ज्यावेळी पोलीस भरती सुरू होत असताना मोठ्या प्रमाणात पाऊस असेल त्या ठिकाणी आम्ही काय करणार आहे, ते ग्राउंड आम्ही 2-4 दिवस थांबवणार आहे, त्या ग्राउंडची पूर्ण चाचपणी होणार आहे, टेस्ट घेणार आहे, बाबा खरंच हे वाळलेलं आहे का, ते टेस्ट देण्याच्या लायकीचं आहे का ग्राउंड का, किंवा तयार झालेलं आहे का, हे सगळं चेक करूनच आम्ही पुढचं ग्राउंड घेणार आहेत. सुरुवातीच्या 10-15 दिवसामध्ये हे सगळी नाटकं झाली, त्यानंतर कोणत्याही पद्धतीने ह्या गोष्टीचा विचार केलेला नाहीये असं दिसून आलेलं आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ग्राउंडची फक्त ही नाटकं झाली, याच्यावरती काही विषय झालेला नाही आहे. मुलांचं ग्राउंड, मुलांना त्रास, मुलांचा मृत्यू, ह्या सगळ्या अटळ गोष्टी ह्या झालेल्याच आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी होत्या की पाऊस मोठ्या प्रमाणात आला तर त्या दिवशीचं रिशेड्यूल भेटणार, विषय त्या पद्धतीने आहे. दुसरी गोष्ट, सलग 2 ग्राउंड 3 ग्राउंड आले असतील तर सुद्धा त्या मुलांना काय केलंय, पुढे एक संधी देणार आम्ही, अशा पद्धतीनं. पण त्यांनी काय करायचं होतं, ज्या घटकांमध्ये तुम्हाला हे आहे जायचं आहे त्या घटकामध्ये लिखित स्वरूपात हॉल तिकीटवरती घ्यायचं आहे, ते हॉल तिकीट तुम्हाला नवीनच्या हॉल तिकीटच्या ठिकाणी किंवा नवीन ज्या ठिकाणी घटक असेल, ग्राउंड असेल, त्या ग्राउंडच्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ते दाखवून तुम्हाला फिजिकल दाखवायचं आहे. अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रिक्टली नियम फॉलो केलेले होते. समजलं ह्या दोन गोष्टी. तिसरी गोष्ट म्हणजे काही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा कारणास्तव, काही कारणास्तव ट्रेन कॅन्सल झाली असेल किंवा बाकीच्या काही जर कारणं असतील तर त्याच्यावरती हा विषय आहे. त्याच पद्धतीनं काही मुलं आजारी असू शकतात मोठमोठ्या प्रमाणात, कारण की क्लायमेट पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने आहे आताच्या घडीला आणि मुंबईचं क्लायमेट हे पूर्ण दमट आहे. आता सुद्धा थोड्या वेळात जर मी व्हिडिओ बंद केला तर मला घाम यायला चालू होतोय. अशा पद्धतीने ह्या पावसाळ्यात सुद्धा एवढ्या मोठ्या पद्धतीने इथलं जे वातावरण आहे ते दमट प्रकारचं लक्षात ठेवा, उष्ण आणि दमट प्रकारचं हे वातावरण इथलं असलेलं दिसून येतं. तर ह्या त्या 3-4 शक्यता मगापासून तुम्हाला मी सांगितलंय की मुंबई पोलीस भरतीबद्दल असू दे किंवा महाराष्ट्राच्या बाकीच्या घटकांमध्ये असू दे, तर बाकीच्या घटकांमध्ये हे जरा नियम पाळलेले दिसतात थोड्या प्रमाणात, पण मुंबईला 19 जुलैपासून आज 13 तारीख आहे, 13 ऑगस्टपर्यंत कोणत्याही पद्धतीनं रिशेड्यूल पडलेलं नाही आहे, कोणत्याही पद्धतीने एक सुद्धा ग्राउंड पुढे गेलेलं नाही आहे. पावसामध्ये, भर पावसामध्ये मुलांचं ग्राउंड झालेलं आहे. आताचं जे वातावरण मुंबईचं ते अतिशय उत्कृष्ट आहे, अतिशय उत्कृष्ट लक्षात ठेवायचं, कोणत्याही पद्धतीने मुलांना त्रास होत नाही. पण दमट वातावरण आहे, दमट वातावरण आहे, त्यामुळे थोडंसं त्रास होऊ शकतो. जर तुम्ही उपाशी आला असाल, तर तुम्ही ट्रॅव्हलिंग जास्त केला असाल, तुमची रेस्ट झाली नसेल तर 100% तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर आता विषय खूप महत्त्वाचा आहे की सर आमचं ग्राउंड चुकलेलं आहे आणि आपल्याला काय करता येईल. तर ज्या ज्या मुलांना ग्राउंड चुकलेलं आहे त्या त्या मुलांनी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तुमचं वेळापत्रक येते त्या वेळापत्रकाच्या पहिलं पेज जे आहे GR म्हणून मी विश्लेषण करतोय दरवेळी, त्या GRच्या विश्लेषणाच्या डाव्या साईडला जे काही लँडलाईन नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करायचा आहे. नंतर उजव्या साईडला एक मेल ID पण दिलेला आहे, त्या मेल ID वरती सुद्धा तुम्ही मेसेज करायचा आहे की माझं नाव, माझा जिल्हा, मी या घटकांमध्ये मुंबई पोलीसमध्ये अर्ज केलेला असून माझा आवेदन अर्ज क्रमांक अशा पद्धतीने आहे आणि मी आजारी असल्यामुळे किंवा सलग 2 ग्राउंड आल्यामुळे किंवा एक ग्राउंड आले, एक लेखी आले, अशा पद्धतीने नमूद करून तुम्ही तिथं पूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची आहे आणि मग मला नवीन संधी एक मिळावी किंवा शेवटी मला संधी मिळावी ही नम्र विनंती म्हणून तो विषय तिथं क्लोज करायचा आहे. जर तुम्हाला इकडं कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, तुम्हाला मेल पण करायचं, तुम्हाला कॉल पण करायचं, लक्षात ठेवायचं. डाव्या साईडला जे कॉन्टॅक्ट नंबर दिला लँडलाईनवरती, आता पण सांगतोय स्टाफ कमी आहे, मोठ्या प्रमाणात जागा आहेत, मोठ्या प्रमाणात मुलं फॉर्म भरतात, मोठ्या प्रमाणात मुलांचं ग्राउंड चुकू शकतं, मोठ्या प्रमाणात सलग 2 ग्राउंड असेल, 2 ग्राउंड एक लेखी असेल, अशा पद्धतीने ग्राउंड येणार. त्यामुळे हजारो मुलं कॉल करतील त्याच्यावरती, काही मुलांचे लागतील, काही मुलांचे लागणार नाहीत, काही जण उचलणार पण नाही डिपार्टमेंटचे लोक. त्यामुळे तुम्ही वारंवार कॉल करा, दर 2 तासांनी, दर 1 तासाने तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तिथं तुम्ही रिक्वेस्ट करायची की माझा असा असा ग्राउंड होतं, माझा असा असा प्रॉब्लेम आलाय आणि मला कधी येता येईल, मध्ये चालू तर चालेल का, का शेवटी संधी देतात त्यावेळी जायला चालेल का, अशा पद्धतीने त्यांना रिक्वेस्ट करायची आहे, त्यांना सांगायचं आहे. आणि सांगून झाल्यानंतर तुमची प्रोसेस जी आहे तुमच्याकडून, एक म्हणजे मेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फोन, या दोन्ही गोष्टी केल्या की तिसरी गोष्ट तुमची जर ट्रेन असेल, ट्रेन कॅन्सल झाली तर ट्रेनचे तिकीट ठेवायचं, त्यावेळी ते चेक करतील क्रॉस चेकिंग, एवढं करत नाहीत क्रॉस चेकिंग, तरी सुद्धा तुम्ही दाखवायचं आहे की बाबा अशा पद्धतीने होतं. ती चौथी गोष्ट, पाऊस खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या इथं, तर त्यावेळेच्याच घडामोडी काहीतरी असतात, पेपरला न्यूज कात्रणं आलेले असतात, ते सुद्धा तुम्ही जपून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांना दाखवलं की त्यांच्या समाधान होईल शंकांचं. ठीक आहे, या गोष्टी सगळ्या आहेत लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं महत्त्वाचं म्हणजे काही मुलांचे प्रश्न आहेत की आता माझ्या जवळचे सुद्धा जे वेटिंगची मुलं आहेत त्यातले 1-2 मुलांचे पाय वगैरे क्रॅक झालेले आहेत, बघा लक्षात ठेवा, लय मोठा विषय आहे, कारण ती मुलं खूप प्रामाणिक होती वेटिंगची, जी मला मिळाली 8,000 मुलं, ती जबरदस्त होती प्रामाणिक, भले त्यांना 1-2 मार्कांनी वेटिंग लागली पण त्यांनी रक्ताची नाती माझ्याबरोबर जोडलेली होती, त्यामुळे त्यांचा आणि माझा नाता जबरदस्त झालेला आहे. त्या मुलांच्या काही प्रॉब्लेम होते किंवा नवीन मुलांचे सुद्धा प्रॉब्लेम आहेत की सर जे काही मेडिकल प्रॉब्लेम आहेत किंवा माझं ऑपरेशन झालंय, मला जाता येत नाही, माझा पाय मोडलाय, माझं असं झालंय तसं झालंय, मला डेंग्यू झालाय वगैरे वगैरे, तर अशा मुलांचे सुद्धा प्रश्न होते. त्यांनी काय काय करायचं आहे, तुमचं जे डॉक्टरचं जे हे आहेत रिपोर्ट जे असतील डॉक्टरकडचे हॉस्पिटलचे रिपोर्ट, त्या तारखेपासून त्या तारखेपर्यंत एक शेवटचं फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला घेता आलं पाहिजे. तुम्ही ॲडमिट कधी झालात तेव्हापासून ते तुमची डेट कधी आहे त्याच्यानंतरचं तुमच्याकडं तुमचं फिटनेस सर्टिफिकेट जे आहे ते पाहिजे, किंवा डॉक्टरचं कडून तुमच्याकडे लेटर पाहिजे की या या पिरियडमध्ये हा हा व्यक्ती माझ्याकडे या या कारणामुळं ॲडमिट होता, त्यामुळे त्याला रेस्ट देण्याची गरज होती आणि पुढच्या 10 दिवसामध्ये रेस्ट घेऊन तो पूर्ण होऊ शकतो. अशा पद्धतीने डॉक्टरकडे लेटर घेऊन तुम्ही ते सुद्धा लेटर स्वतःजवळ ठेवा आणि ज्यावेळी शेवटची संधी दिली जाणार त्यावेळी तुम्हाला ह्या सगळ्या डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावे लागतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलं मुद्दाम करत असतील, क्रॉस चेकिंग झालं आणि सापडला तर मग अवघड विषय होणार, लक्षात ठेवायचं. त्यापेक्षा तुमचं कारण ओरिजिनल असेल तर मग तुम्ही थांबा, नसेल तर तुम्ही ग्राउंड द्यायला पाहिजे, लक्षात ठेवा, नाहीतर मग प्रॉब्लेम येऊ शकतो, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता विषय अशा पद्धतीने की सर शेवटची संधी देतात का, तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घटकाला शेवटची संधी दिलेली आहे. सीपी मुंबई मुलींसाठी 14 ऑगस्ट दिलेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं असा विषय नाही की मुलांना भेटणार आहे का नाही, मुलींनी भेटणार आहे का नाही. प्रत्येक घटकामध्ये पोलीस शिपाई असेल, ड्रायव्हर असेल, ड्रायव्हरला मिळालीच आहे, नंतर कारागृह असेल, SRPF असेल, चालक असेल, सगळे जे काय असतील ते असतील, त्या सगळ्या घटकांना शेवटची संधी, बॅट्समन पण आहे त्याच्यामध्ये, तो शेवटची संधी प्रत्येक घटकाला देत आहेत आणि देत राहणार. कुणीही काळजी करायची गरज नाही. पण त्यांना फॉर्मॅलिटी जी आहे आपले, एक म्हणजे लँडलाईनवरती कॉल करायचा, दुसरा म्हणजे मेल ID वरती संपर्क साधायचा आहे. त्यांना मेलवरती मी सांगितलं त्या पद्धतीने मेल करायचा आहे. Then तुम्ही शेवटची संधी असेल त्याची अपडेट घ्या. मात्र वारंवार तुम्हाला सांगतोय की शेवटची संधी गेलेली असते आणि मुलं घरात असतात आणि माहीत नसते कधी होणार कधी होणार, अचानकच येत असतो. कारण की मी वारंवार जवळजवळ आता 14 ऑगस्ट ही मुलींची शेवटची संधी आहे चालकची, त्याच्यावरती जवळजवळ 8 ते 9 वेळा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ह्या सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय. एक लाईन म्हणजे असतेच असते, तिची लाईनचे जे काही मिनिंग आहे ते म्हणजे विद्यार्थ्याकडून शेवटची संधी चुकता कामा नये, फक्त एवढाच विषय आहे. त्यामुळं शेवटची संधी आहे ती प्रत्येक घटकाला असेल, मुंबईला सुद्धा असू दे किंवा इतर जिल्ह्यांमध्ये इतर घटकांना असतील, तर सर्वांना सुद्धा याची संधी भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कुणीही काळजी करायची गरज नाही. पण जे मी रिझन सांगितले विथ प्रूफ विथ डॉक्युमेंट तुमच्याकडे सगळ्या गोष्टी पाहिजेत, जेणेकरून शेवटी जर चेक झाले, समजा मुंबईला मोठा आकडा आहे, एकदमच 5-6 हजार मुलं आले शेवटच्या दिवसात, डोक्याच्या बाहेरचा विषय होऊ शकतो. एखाद्या सिनियरनं विचार केला की असं कसं काय, एवढं होऊ शकत नाही, काही मुलांनी फेक केलंय किंवा मुद्दाम केलंय असं त्यांना वाटलं तर मग सगळ्या मुलांचे डॉक्युमेंट चेक करतील, 2-2 दिवस घेऊ शकतात, कारण की सिनियर पर्सन आहे, कोणता पण निर्णय ॲट अ टाइम घेऊ शकतोय, त्यामुळे काही विषय येत नाही, त्यांना त्याच्यावरतीच बसवलेलं असते. आणि तुम्ही जर खोटापणा करत असाल तर डिपार्टमेंट त्याच्यावरती ॲक्शन घेणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट पाहिजेत. तुम्ही मेल केलेला तुम्ही दाखवू शकताय, तुम्ही कॉल केलेला दाखवू शकताय, तुम्ही उचललाच नाही, आम्ही कॉल केलेला आहे म्हणून आम्ही मेल पण केलेला आहे सर, विनंती करा, ग्राउंड द्यायला संधी भेटणार आहे. तुमचं हॉल तिकीट आता प्रश्न महत्त्वाचा म्हणजे जर शेवटची संधी भेटली तर त्या शेवटच्या संधीसाठी मुलांना वेगळे डॉक्युमेंट येतील का, वेगळे हॉल तिकीट येतील का, तर नाहीये. तुमचं जुनं जे डॉक्युमेंट आहे, जुनी जी हॉल तिकीट आहे तीच हॉल तिकीट तुम्हाला या सुद्धा फिजिकलसाठी शेवटच्या संधीसाठी तेच हॉल तिकीट तुम्हाला घेऊन जायचं असतं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की सर शेवटची संधी कशा पद्धतीने दिली जाते, कोणकोणती कारणं आहेत, मुलं मुद्दाम केलं तर तुम्ही स्वतः जबाबदार म्हणून सांगितले, नाही तर उद्या मनसेला विशाल सरांनी सांगितलं म्हणून आम्ही निवांत गेलो, आम्ही असं केलं. पण मी तुम्हाला त्यातली एक गोष्ट महत्त्वाची सांगितलेली आहे की जर डिपार्टमेंटच्या लक्षात आलं तुम्ही मुद्दाम करताय तर मग तुम्हाला फटका बसणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी आहेत, हॉल तिकीटच्या पण गोष्टी सांगितल्या, रिशेड्यूलचा सुद्धा विषय सांगितला, मुलींचं पण करिअर सांगितलं, बॅट्समनला पण संधी भेटणार, कारागुलाला पण भेटणार.
5 घटकांना सुद्धा शेवटची संधी भेटणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त हे पावसाच्या दिवसांमध्ये झालं म्हणून फक्त सीपी मुंबईला काही गोष्टी जर बघायला गेलं कोणत्या पद्धतीने 19 तारखेपासून 13 तारखेपर्यंत एक सुद्धा ग्राउंड पुढं गेलेलं नाहीये. पहिल्या दिवशी 500 होती, शेवटच्या दिवशी 9500 पर्यंतचा आकडा गेलेला आहे आणि काही दिवसांमध्ये ही 10-10 हजारचा आकडा होणार दोन्ही ग्राउंडवरती आणि 5 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. 5 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळंच्या सगळं ग्राउंड पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कुणीही आळसपणा न करता ग्राउंड द्या. आणि दुसरी गोष्ट, सीपी मुंबईला लेखीसाठी वेळ कमी आहे एवढीच एक कळकळीची विनंती करतोय. जे जे मला फॉलो केला, ज्यांनी ज्यांनी आपला अजेंडा उचलला किंवा विडा उचललेला आहे की सर तुम्ही सांगितलेलं आहे मी वर्दी उभा राहणार आहे, त्या मुलांसाठी अलर्टनेस देतोय मी की सर गेल्या किती दिवसापासून सांगतोय की लेखीला वेळ कमी आहे, लेखीला वेळ कमी आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जवळजवळ 600 ते 700 मुलांनी आपल्या जो पोल टाकलेला होता टेलिग्रामवरती त्याच्यावरती त्यांनी तो पोलवरती उत्तर दिलेला आहे की सर मी येणाऱ्या भरतीमध्ये 2022-23च्या मुंबई पोलीस भरतीमध्ये 700 मुलांच्या मध्ये मी सुद्धा येणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही बघणारे प्रत्येक जणाला एक विनंती करतो की तुम्ही आपल्याला मानत असाल लक्षात ठेवायचं, जेवढं सांगतोय तेवढं स्ट्रिक्टली फॉलो करा. येणारा दिवस, येणारा काळ हा तुमचा असेल आणि तुमच्या काळावरती तुमच्या नावावरती साईडला असेल पहिला मुप म्हणून असेल मुंबई पोलीस, समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं कुणीही टाइमपास म्हणून आपला चॅनल बघू नका. कळकळीची विनंती करतोय, ही जी धडपड आहे ही धडपड फक्त तुमच्यासाठी आहे, बाकी याच्यामध्ये दुसरा विषय काही नाही. त्यामुळे सर्वांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि आज सकाळचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. पूर्ण गोष्टी या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकताय. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.